राम राम मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काही लोकांनी आता नवीन वर्ष आहे त्यामुळे नवीन नवीन संकल्प केले असतील. आता हा तर मला वाटते वीस दिवस झालेले आहेत आता, तर कोणाचा संकल्प पुढे चालू झालेला आहे, कोणाचा ब्रेक झालेला आहे, कोणी संकल्प केला नसेल, बरोबर? चला तर मग तुम्ही माझे सेशन सगळे पाहिले असतील किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब शंभर टक्के करा. तो तुम्हाला माझ्या चॅनलवर खूप साऱ्या व्हरायटीमध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही टी पी डेस्कला काम करत असाल हॉस्पिटलमध्ये as a T P A coordinator असाल तर तुम्हाला माझ्या चॅनलवर खूप साऱ्या सेशनमधून तुम्हाला थोडंफार तरी नॉलेज भेटेल. आणि तुम्ही तुमच्या हॉस्पिटलच्या ज्या काही मेडिक्लेम टीमला जे जे वर्कआउट होतं त्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी आरामात मिळून जातील. ठीक आहे, तर मग कसं होतं ना, आता तुम्ही समजा डॉक्टर आहात किंवा तुमचं हॉस्पिटल आहे, तुम्हाला टी पी डेस्क चालू करायचं आहे, तर त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात एक बेसिक गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, कारण तुम्हाला त्या पुढे गेल्यानंतर व्यवस्थित उपयोगी पडतील म्हणून हे सांगणार आहे मी तुम्हाला. चला तर मग कसं आहे ना, तुम्ही टी पी डेस्क चालू करणार आहात, तुमच्याकडे इन्शुरन्सचे पेशंट येणार आहेत, क्लेमचे पेशंट येणार आहेत, तर तुम्ही त्यांना कसं हँडल करणार, तुमचे तुम्हाला डॉक्युमेंटेशन करायचं आहे. आता तुम्ही टोटली ब्लँक आहात, तुम्हाला माहीत नाही आहे तुम्हाला कसं वर्कआउट करायचं आहे, काय करायचं आहे, हे तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत थोडेफार तरी नॉलेज भेटेल म्हणून हा चॅनल आहे. याच्यावरती तुम्हाला सगळे सेशन भेटतील, तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, चला तर मग तुमच्याकडे एक बेस्ट पी सी असणं गरजेचं आहे किंवा लॅपटॉप असणं गरजेचं आहे, त्यासोबत एक चांगला प्रिंटर आणि स्कॅनर गरजेचा आहे. तर तो कशासाठी, कारण लॅपटॉपवर काम असतं. कधी कधी सुरुवातीला काय होतं ना, तुम्ही मोबाईलवर पण करू शकता, पण फॉर्म भरायचे असतात, त्याच्यासाठी तुम्हाला एक प्रिंटर, एक चांगला प्रिंटर लागतो, व्यवस्थित प्रिंटआउट येते, नॉर्मल प्रिंटआउट लागते, कलर प्रिंटआउट नाही गरजेची. ठीक आहे, तुम्हाला फॉर्म भरायला प्रिंटर लागतो, स्कॅनिंगला स्कॅनर लागतो, दोन्ही कंबाईन घेतलं तर वेल अँड गुड, वेगळं घ्यायची गरज नाही. आणि तो तुमच्या पी सीला कनेक्ट पाहिजे किंवा तुमच्या लॅपटॉपला कनेक्ट पाहिजे. तुम्ही समजा हॉस्पिटलमध्ये दोन तीन ठिकाणी कनेक्शन पण असतात, तेही तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर हॉस्पिटलच्या ज्या काही फायलीज आहेत त्या फायली तुम्ही हॉस्पिटलचे जे काही पेशंटचे डॉक्युमेंट आहेत ते फायलिंग करू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला फायलिंग जर खूप कॉम्प्लिकेटेड वाटत असेल किंवा तुमच्या जा रा ठेवण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सिम्पल तुमचं जे काही डॉकेट आहे, म्हणजे मी डॉकेट म्हणायचे माझ्या वेळेस, तर ते डॉकेट तुम्ही एका ठिकाणी ठेवू शकता. त्याच्यामध्ये प्रिऑथ फॉर्म येतो, के वाय सी डॉक्युमेंट येतात, पेशंटचं डिस्चार्ज समरी येते, फायनल बिल येते, मेडिकलचं बिल येतं. हे प्रॉपर डॉक्युमेंटेशन तुम्हाला हॉस्पिटलकडून इन्शुरन्स कंपनीला कुरिअर करावे लागतात, त्याच्यासाठी हे गरजेचं आहे. ठीक आहे, आता ही झाली बेसिक लिस्ट.
त्यानंतर तुम्हाला एक चांगलं इंटरनेट कनेक्शन पाहिजे. कारण काय होतं ना, आता सुरुवातीला जर एक दोन केसेस असल्या तर तुम्ही मोबाईलवर कनेक्ट करू शकता, परंतु तुमच्या हॉस्पिटलमध्ये एक वायफाय चांगल्या क्वालिटीचं असणं गरजेचं आहे आणि ते खूप आवश्यक आहे बेस्ट कम्युनिकेशनसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक चांगल्या मोकळ्या ठिकाणी तो डेस्क पाहिजे. म्हणजे समजा तुमचं काही फ्लोअर वाईज असेल हॉस्पिटल तर एक छोट्याशा लांबच्या कोपऱ्यामध्ये, शक्यतो मेडिक्लेम डिपार्टमेंट हे लांबच असावं. कारण काय होतं, बऱ्याचशा पेशंटसोबत आपल्याला कधी कधी कम्युनिकेशन करावं लागतं किंवा आपले फोन कॉल असतात, त्यामुळे आपल्याला एक शांत एका ठिकाणी, एक सेपरेट ठिकाणी आपलं डेस्क असणं कधी बेटर राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला कामामध्ये कॉन्सन्ट्रेशन पण भेटतं आणि शांतताही भेटते. आणि कोणाला तुम्हाला भेटायचं असेल तर ते साईडला तुम्ही येऊन बोलू शकता. तुमचं काही स्पेसिफिक ऑफिस असेल किंवा तुमची स्पेसिफिक जागा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थित सेपरेटली करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आता पाहिजे नाही कम्युनिकेशनसाठी ईमेल ॲड्रेस. आता ईमेल ॲड्रेससाठी काय काय लागतं, तुम्हाला जे काही welcome mail येतात त्याच्यामध्ये ईमेल I D असतात, पोर्टलचे डिटेल्स असतात, लॉग इन क्रिडेन्शियल असतात, त्यामध्ये तुम्हाला ते सगळे एक्सेलमध्ये सेव्ह करावे लागतात. आता ह्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात, पण आता कसं आहे, दहा वर्षापासून मी टी पी ए कोऑर्डिनेटरचा जॉब करते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आता मला माहीत आहे आणि मी बरंचसं मटेरियल सेव्ह करून ठेवते. कारण कसं होतं, तुम्ही जॉब स्विच करता, बाहेर पडता, तुमच्याकडे डाटा असणंही गरजेचं आहे किंवा तुमच्या अब्सेन्समध्ये कुणी काम करत असेल तर त्यांना लॉग इन I D माहीत असणं गरजेचं आहे. कम्युनिकेशन जे तुम्ही इन्शुरन्स कंपनीसोबत करता, मेलद्वारे करता, तर ते मेल I D तुमच्याकडे सेव्ह पाहिजे, कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह पाहिजे. कोणत्या इन्शुरन्स कंपनीला तुम्ही सेंड करताय डॉक्युमेंट, कुरिअर करताय, त्याचे ॲड्रेस असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी बेस्ट वे एक्सेलमध्ये सिरियल नंबर, इन्शुरन्स कंपनीचं नाव, T P A contact number, email I D, कॅशलेसचे me mail I D वेगळे असतात, पेमेंट सेटलमेंटचे मेल I D वेगळे असतात, ॲड्रेस वेगळे असतात आणि लॉग इन क्रिडेन्शियल ह्याची एक शीटच बनवायची. त्यामुळं काय होतं ना, तुम्हाला एकदम इझिली सगळ्या गोष्टी एकाच प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल होतात आणि गोंधळ होत नाही. तुम्ही समजा विसरले तर तुमचे मेलवर मोस्टली सेव्हच होतात जसं जसं तुम्ही काम करता, परंतु सुरुवातीला थोडंसं पटकन व्हावं, सोपं व्हावं, त्यासाठी तुम्ही हा डाटा सेव्ह करा. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी इन्व्हलप लागतात. आता साधे पांढऱ्या कलरचे जरी इन्व्हलप तुम्ही घेतले ना तरी चालतील. साधे नॉर्मल इन्व्हलप आणून ठेवायचे. स्टेपलर लागतं, चिकटपट्टी लागते, कारण ते ॲड्रेस चिटवावं चिटकावं लागतं, किंवा तुमच्याकडं इंक सॉरी ग्लू स्टिक असेल तरी चालेल, पण ते लागतात. स्टेपलर लागतात. जे तुमच्याकडे डॉक्टर आहेत ते ट्रीटमेंट देणार आहेत त्यांचे स्टॅम्पसुद्धा लागतात, हॉस्पिटलचा स्टॅम्प लागतो, एक दोन चांगले पेन असावे लागतात. त्यामुळं काय होतं ना, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत असल्या ना काम करायलाही सोपं जातं आणि पटकन तुमचं काम होतं, स्पीड घेता येतं. मेडिक्लेमचं काम करताना ना कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं. कॉन्सन्ट्रेशन आणि स्पीड ह्या दोन गोष्टी जर तुम्ही शिकले ना तर तुम्हाला एकदम पटपट काम व्हायला सोपं होऊन जातं. कसं होतं ना, डेली तुम्ही जे काही admission, discharge, query reply, claim submission, settlement ह्या गोंधळामध्ये गुंतलेले असतात. त्यामुळं तुम्हाला तो आठ तासाची ड्युटी ना तुम्हाला कळतही नाही किती वेळ गेला, किती टाईम झालेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत ठेवा आणि तुम्हाला काम करायलाही सोपं जातं. म्हणजे तुम्हाला कसं होतं ना, प्रिऑथ कसे पाठवायचे आहे किंवा कम्युनिकेशन कसं करायचं, या गोष्टी सगळ्या एकाच प्लॅटफॉर्मवरती एकाच जागेवर असेल तर तुम्ही इझिली सगळ्या गोष्टी करू शकता. ठीक आहे, खूप मोठा व्हिडिओ झाला आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, पण ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या चॅनल थ्रू माझ्या माझं तुम्हाला सेशन हवं असेल, माझ्याकडून ट्रेनिंग हवं असेल, माझ्याकडून टी पी डेस्कला काय काय काम होतं हे शिकायचं असेल तर मी तुम्हाला नक्कीच अप्रोच करेल. तुम्ही मला अप्रोच करू शकता, मला मेल करू शकता आणि माझे ऑनलाईन क्लासेस पण असतात, तेही तुम्ही शिकू शकता. ठीक आहे, चला तर मग भेटूया लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.